Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्रीक्षेत्र नृसिंहवाडी येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिवसानिमित्त महाअभिषेक. श्रीक्षेत्र नृसिंहवाडी येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख व माजी मुख्यमंत्री श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिवसानिमित्त श्री दत्तचरणी निरोगी व उदंड आयुष्यासाठी महाअभिषेक करण्यात आला. या प्रसंगी शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख मान्य श्री वैभव उगळे भैया, तालुका प्रमुख संजय अनुसे, तालुका संघटक राजू पाटील, शिवसेना कोल्हापूर जिल्हा संघटिका मंगलताई चव्हाण, उपजिल्हा संघटिका वैशाली जुगळे, मान्य तालुका प्रमुख दयानंद मालवेकर, युवासेना उपजिल्हा प्रमुख प्रतीक धनवडे, युवासेना तालुका प्रमुख निलेश तवंदकर, उपजिल्हा समन्वयक पिंटू पाटील, उपतालुका प्रमुख संजय घोरपडे, युवराज घोरपडे, विकास सुतार, राहुल काकडे, शिक्षक सेना तालुका प्रमुख बाळसिंग राजपूत, उपतालुका संघटिका परवीन जमादार, उपतालुका संघटिका रुपाली सकपाळ, उपतालुका संघटिका शशिकला वाडीकर, कुरुंदवाड शहर संघटिका राजश्री मालवेकर, शिरोळ शहर संघटिका रेखा पाटील, जयसिंगपूर शहर संघटिका रेखा घाटगे, युवासेना उपतालुका समन्वयक मंगेश पाटील, आसिफ विजापुरे, शिव आरोग्य सेना ऋषभ चौगुले, तेरवाड उपसरपंच विजय गायकवाड, नृसिंहवाडी शहर प्रमुख गणेश सुतार, विभाग प्रमुख अमित कदम, महावीर गाडवे, विभाग प्रमुख सुरेश कोळी, उपविभाग प्रमुख सचिन यादव, शाखा प्रमुख राजू पाटील, महादेव कोकणे, मिलिंद गोरे, संतोष तोरसे, रफिक मुल्ला, गुंडा कागले, राहुल बाबर, गणेश चव्हाण, अथर्व माने, वरद कीर्तने, प्रणव जाधव, वेद बाबर, सागर लोहार व शिवसैनिक उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी.